नमस्कार, मी सुरेखा, Surekha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण टिफिनसाठी झटपट असा तयार होणारा बटाट्याच्या काचर्‍या म्हणजेच बटाट्याची भाजी याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी स्वच्छ धुवून आणि साल काढून मी 5 बटाटे या ठिकाणी घेतलेले आहेत. तर ते बटाटे आपल्याला व्यवस्थित असे धुवून चांगल्या पाण्याने 2 ते 3 पाण्याने मी व्यवस्थित धुवून एका स्वच्छ पाण्यामध्ये पुन्हा एकदा भिजत घातलेले आहेत. तर ते भिजत घातल्यानंतर मी एक अशा पद्धतीचे पातळ असे काप त्याचे करत आहे, म्हणजे चकत्या पाडून घेणार आहे. अशा पद्धतीने एकदम पातळ असे चकते आपल्याला या बटाट्याच्या कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीच्या बटाटा आडवा धरायचा नाही, बटाटा धरताना आपण आडवा धरायचा, पण त्याचे जे काप करतो आपण ते आडव्या पद्धतीनंच पडावेत असे करायचे आहेत. अशा पद्धतीने उभा बटाटा धरायचा नाही, नाहीतर मग उभे काप पडतील आपले आणि ते खूप मोठे होतील. छोटे छोटे काप करण्यासाठी बटाटा अशा पद्धतीचा आडवा धरून आडवे काप करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व बटाट्यांच्या काचर्‍या करून घेणार आहे. व्यवस्थित अशा या माझ्या बटाट्याच्या काचर्‍या तयार झालेल्या आहेत. आता आपण याची फोडणीची रेसिपी पाहूया. आता हे बटाट्याच्या काचर्‍या मी पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यामध्ये ठेवणार आहे, जेणेकरून हा बटाटा काळा पडू नये किंवा लालसर पडू नये. त्यासाठी पुन्हा एकदा मी ह्या काचर्‍या पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या आहेत अशा पद्धतीने. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. तोपर्यंत मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 टीस्पून तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचाभर जिरं टाकून घेतलेलं आहे. 1 कढीपत्त्याची पाने म्हणजे 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, त्याचबरोबर बारीक चिरलेला मोठ्या आकाराचा एक कांदा तो टाकून व्यवस्थित असं आपण परतून घेणार आहे. कांदा मऊसूत होईपर्यंत आपल्याला यामध्ये तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. अगदी मुलांच्या आवडीचा आणि झटपट तयार होणारा असा हा पदार्थ आहे की जो तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये दररोज जरी दिला तरी मुले आवडीने खातील. एक छोट्या आकाराचा टोमॅटो मी या ठिकाणी चिरून घेतलेलं होतं, तर तेही टाकून व्यवस्थित असे मऊसूत होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान असं परतवून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. या ठिकाणी मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा मी घरगुती पद्धतीचं लाल तिखट आहे हे मी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे मसाले आपण आता व्यवस्थित या कांदा आणि टोमॅटोच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सगळे व्यवस्थित मसाले झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बटाट्याच्या काचर्‍या टाकून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी पाहू शकता मी पाण्यामध्ये बटाटा ठेवल्यामुळे पांढरा शुभ्र असा हा बटाटा आपला आहे. तर या सर्व बटाट्याच्या काचर्‍या मी टाकून व्यवस्थित अशा सगळीकडे याचा मसाला लागल अशा पद्धतीने मी हे परतवून घेणार आहे. ही भाजी बनवण्यासाठी एकदम खूप घाई गडबड झाली असेल, एखाद्या दिवशी तुम्हाला उठायला उशीर झाला असेल आणि आता अर्जंट काय करू मी, तर ही भाजी एकदम सोपी आहे, पटकन होणारी आहे आणि पटकन शिजते सुद्धा. बटाटा अशा पद्धतीने जर चिरून घेतला, काचर्‍या करून घेतल्या तर त्या पटकन शिजल्या जातात. आता ह्या व्यवस्थित असे मी मिक्स करून घेतली आहे. तर यामध्ये आपण आता पाणी न ओतता एकदम लो गॅसवरती हे 2 ते 3 मिनिटवर झाकून ठेवलेलं होतं. तर हे पुन्हा एकदा आपण अशा पद्धतीचे परतवून घ्यायचे आहे. एकदम लो गॅसवर ठेवलेलं होतं त्यामुळे खाली लागण्याची, करपण्याची भीती बिलकुलही नव्हती. अशा पद्धतीने मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊन पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतवून घेऊन याच्यावरती 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचे आहे. म्हणजे आपला बटाटा व्यवस्थित असा शिजला जाईल. पाण्याची एकही थेंब मी पाण्याचा या ठिकाणी ओतलेला नाही. तर अशा पद्धतीने आपली बटाट्याची भाजी ही तयार झालेली आहे. आता मी मुलाचा माझ्या डब्बा भरून घेते. पाहू शकता या ठिकाणी खूप सुंदर, छान, तितकीच अप्रतिम अशी चवीला लागणारी ही बटाट्याची भाजी तयार होते. चला तर मग तुम्ही ही रेसिपी पाहून नक्की करा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Surekha's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ सगळ्या लोकांना शेअर करा. अशाच नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये आपण पुन्हा नक्कीच भेटूयात. आजची ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.